राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठींची नियुक्ती केली होती. यामुळे शिंदेची शिवसेना नाराज झाली होती आणि त्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आला आहे. साताऱ्याच्या कराडमध्ये काँग्रेसला धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते उदयसिंह पाटील उंडाळकर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यांनी मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांशी चर्चा केली आहे आणि त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त पिंपरी चिंचवड येथील कार्यक्रमाला राज ठाकरे उपस्थित होते. यावेळी त्यांनी जिजाऊंचा जन्मदिवस हा महिला दिन म्हणून साजरा व्हायला हवा असं मत व्यक्त केलं. गंगा नदीच्या अस्वच्छतेविषयी बोलताना श्रद्धा अंधश्रद्धेतील फरक समजण्याचं आवाहनही त्यांनी केलं. हिंदू धर्मासाठी पवित्र असलेल्या गंगाजलाची राज ठाकरे यांनी सार्वजनिक ठिकाणी खिल्ली उडवली आहे असं भाजप नेते तुषार भोसले म्हणालेत. राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकेमुळे महाराष्ट्राची जनता त्यांना नाकारते अशी टीका सुद्धा तुषार भोसले यांनी केली आहे. कुंभमेळ्यामध्ये स्नान करणं ही अंधश्रद्धा नाही, ही आपली धार्मिक परंपरा आहे असं उत्तर गिरीश महाजन यांनी राज ठाकरे यांना दिले. गोदावरीमध्ये दूषित पाणी येतं, मात्र आम्ही त्यावर पुरेपूर प्रक्रिया करतोय असा दावा महाजन यांनी केला. मंत्री संजय शिरसाटांनी खासदार संजय राऊतांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. मराठीच्या अपमानाविषयी राऊतांनी केलेल्या टीकेला उत्तर त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी थेट निशाणा साधलाय. ज्यांना बूस्टर घ्यायचा आहे त्यांनी राहुल गांधी किंवा शरद पवारांकडे जाऊन बूस्टर घ्यावा असं ते म्हणाले. बुलढाणा जिल्ह्यातील 152 ग्रामपंचायत सदस्य अपात्र ठरलेले आहेत. मुदतीत जातवैधता प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या सदस्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र घोषित केलंय. अपात्रतेचे आदेश संबंधितांपर्यंत पोहोचवण्यात आले असून यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. माजी मंत्री छगन भुजबळांनी आज Parbhani मध्ये जाऊन मयत सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांनी त्यांच्या व्यथा भुजबळांसमोर मांडल्या. तसंच सरकारनं दोषी पोलिसांवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. sureshdhaसांसारखे लोक खोक्याचा वापर करून घेत आहेत असा आरोप laxmanhake यांनी केलाय. खोक्या भोसले पोलीस ठाण्यात पार्टी करतो, दारू पीत बसतो अशा 100 कार्यकर्त्यांपेक्षा खोक्या एक आहे असं laxmanhake म्हणाले. खोक्याकडे एवढे पैसे आहेत तर खोक्याच्या बोक्याकडे किती पैसे असतील असा सवाल laxmanhakeंनी उपस्थित केलाय. सतीश भोसलेला अटक करून मुख्यमंत्र्यांनी राजधर्म पाळला पाहिजे अशी मागणी हाके यांनी केली. महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न देऊन त्यांना खाली आणू नका असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. महात्मा ज्योतिराव फुले महात्मा आहेत, महात्मा मोठे की भारतरत्न मोठे असा सवाल भुजबळ यांनी उपस्थित केला आहे.
मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकच्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीची पाहणी केली आहे. तर महाजन यांच्यासमवेत जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री हे सुद्धा उपस्थित होते. 2027 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी ही पाहणी केली. जात पडताळणी उत्पन्नाचा दाखला प्रतिज्ञापत्रासाठी मुद्रांक न मागण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाच्या तहसीलदार आणि प्रांतांना देण्यात आले. या दाखल्यांसह रहिवासी दाखल्यासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय हा राज्य सरकारनं आता घेतलेला आहे. महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं असं मत लोकप्रिय मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिनं व्यक्त केलंय. तिनं नाशिकच्या येवल्यातील कुणाल दराडे फाउंडेशनच्या सन्मान नारी शक्तीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. Parbhani मध्ये महात्मा फुलेंच्या पुतळा परिसरात सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी मंत्री अतुल सावे, छगन भुजबळ, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे नेते उपस्थित होते. पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी आणल्यामुळे राज्यातील 80% मूर्तिशाळांमध्ये काम ठप्प झालंय. मूर्तिशाळांमध्ये 6 ते 6 इंचांपासून ते 10 फुटांपर्यंतच्या मूर्ती घडवल्या जातात. यामध्ये 80% मूर्ती या पीओपीच्या असतात आणि त्यामुळे या निर्णयानं मूर्तिशाळांमधलं काम आता ठप्प झालंय. मावळमधील महिलांना हेलिकॉप्टर सफारीची संधी मिळणार आहे. जागतिक महिला दिनानिमित्त मावळच्या इंदोरीतील कार्यक्रमात खासदार सुनेत्रा पवार सुद्धा उपस्थित होत्या. यावेळी आमदार सुनील शेळकेंच्या हस्ते काढण्यात आलेल्या लकी ड्रॉ विजेत्या महिलांना ही संधी आता मिळणार आहे. टिटवाळ्यात जागतिक महिला दिनानिमित्त आज महिला सन्मान मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. मॅरेथॉनमध्ये 500हून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. विजेत्या महिलांचा पैठणी आणि सन्मानचिन्ह सोबतच रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. फेब्रुवारी मार्च महिन्याचा लाडकीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. 7 ते 12 मार्च दरम्यान लाडकीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. पुण्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मेट्रोच्या रुळावर आंदोलन करण्यात आलं. अनेक कार्यकर्ते मेट्रो बंद पाडून रुळावर उतरलेले होते. बेरोजगारी, महिला अत्याचाराविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शाळांमध्ये मोफत शिक्षण देण्याचीही मागणी आंदोलकांनी केलेली आहे. परतूरच्या तहसीलदारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी निषेध केलाय. अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करताना मुरुम माफियांनी तहसीलदारांवर हल्ला केला होता. हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणी ही कर्मचाऱ्यांनी केली आहे. बारामतीमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्वधर्मीय मोर्चा काढण्यात आला होता. संतोष देशमुखांच्या हत्येला 3 महिने पूर्ण झाले असूनही हत्येतील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे सापडत नाही आणि त्यामुळे हा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चात वैभवी देशमुख आणि धनंजय देशमुख सहभागी झाले होते.
नवी मुंबईच्या पनवेलमधील तळोजा परिसरात अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामं आहेत. कोर्टाने या अनधिकृत बांधकामांवर कारवाईचे आदेश देऊनही अंमलबजावणी केली जात नाहीये. तर कारवाई न झाल्यास उद्या सिडको मुख्यालयासमोर उपोषणाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रसाद खळे यांनी दिलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या अवमान प्रकरणानंतर चंद्रपूरच्या चिमूरमध्ये बंद पाळण्यात आला. हिंदू समाजानं आक्रोश निषेध मोर्चाही काढण्यात आला होता. तर आरोपी विरोधात देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शिवना टाकळी मध्यम प्रकल्पातून नदीपात्रात पाणी सोडल्यास शेतकऱ्यांनी नदीपात्रात उड्या घेण्याचा इशारा दिलाय. या पाण्यामुळे नदीपात्राची नासाडी होत असल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. राज्यामध्ये यंदा मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उष्णतेची लाट सक्रिय झाली आहे. संपूर्ण राज्याला कडक उन्हाच्या झळा बसतायत. उष्णतेची लाट पुढील 3 दिवस तीव्र राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. थंड हवेचं ठिकाण असलेल्या महाबळेश्वरातही तापमानाचा पारा वाढलेला आहे. महाबळेश्वरचं तापमान 32 अंश तर साताऱ्यातील तापमान 38 अंशांच्या पुढे गेलं आहे आणि त्यामुळं मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच तीव्र उन्हामुळे नागरिक हैराण झाले. रत्नागिरीमध्ये सध्या वाढत्या तापमानामुळे नागरिक हैराण झालेत आणि त्यामुळे नागरिकांची शीतपेय आणि नारळ पाण्यासाठीची मागणी वाढलेली आहे. जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवस उष्ण आणि दमट हवामान राहणार आहे. तर काही ठिकाणी उष्णतेची लाट उद्भवण्याची शक्यता ही हवामान विभागानं वर्तवलेली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच विदर्भातील ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाईचे चटके जाणवू लागलेत. तर उन्हाळ्याची चाहूल लागताच ग्रामीण भागात हंडाभर पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते आणि हे चित्र प्रत्येक वर्षीच असतं. मात्र यावर कुठे कायमचा उपाय केलेलं उदाहरण दिसत नाही. नाशिक जिल्ह्यातील चांदवड शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटलेली आहे. पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. चांदवड शहराला 5 ते 6 दिवसांनी पाणीपुरवठा होतो आणि त्यात ऐन उन्हाळ्यात ही घटना घडल्यानं रोष व्यक्त केला जातोय. सुरेश धसांविरुद्ध मोर्चा काढणार असाल तर मोर्चाला मोर्चानं उत्तर देऊ असा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील यांनी दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील गुंडाच्या टोळी सांभाळणाऱ्यांना सह आरोपी करा अशी मागणी आबासाहेब पाटील यांनी केली. विद्यापीठाचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी विभागाचं मूल्यांकन होणार आहे. तर शैक्षणिक दर्जा आणि स्पर्धात्मक वातावरण तयार करण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंगमध्ये राज्यातील विद्यापीठं मागे पडली होती आणि त्यामुळे हे मूल्यांकन केलं जाणार आहे.
नाशिकच्या चांदवड येथील हिरालाल हस्तिमल जैन पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी इलेक्ट्रिक आणि सोलरवर चालणारी कार बनवली. जुन्या कारचा वापर करून कलर आणि काही खराब झालेले बॉडी पार्ट बदलले. या कारमध्ये विद्यार्थ्यांनी मोटर, बॅटरी आणि रूफवर सोलरची सिस्टीम सुद्धा बसवलेली आहे. Hingoli च्या जवळा पळशी शिवारातील तलाव परिसरामध्ये दुर्मिळ असलेली समुद्री घार जखमी अवस्थेत आढळले. घारीचे पंख तुटल्यानं घार जखमी झाले. या घारीवर प्राणीमित्रांकडून उपचार सुरू आहेत. तर उपचारानंतर घारीला नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार असल्याची माहिती वनविभागानं दिली. सोलापूरच्या विविध भागामध्ये मागील 4 दिवसात 22 कावळ्यांचा मृत्यू झालाय. कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे झालाय की इतर कोणत्या कारणानं याचा शोध घेण्यात येतोय. कावळ्यांचा मृत्यूमुळे पक्षीप्रेमींकडून चिंता व्यक्त होते. विशेष म्हणजे तलावाच्या परिसरातच हे मृत्यू झालेले आहेत. Nanded जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील अंबाडी घाटामध्ये पट्टेदार वाघाचं दर्शन झाल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सध्या जंगलातील पाण्याचे साठे आटत चाललेत आणि त्यामुळे पाण्याच्या शोधात हा वाघ जंगलाबाहेर पडला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. पालघरमध्ये तारापूरजवळ कुडन तलावात हजारो मृत माशांचा खच पडलाय. नैसर्गिक नाल्यांमधून रात्रीच्या सुमारास केमिकल सोडल्यानं माशांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुद्धा आता भीतीचं वातावरण निर्माण झालं. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये जबरी चोरी झाल्याचं समोर आलंय. मंदिरातील 51 तोळे सोन्याचा मुकुट आणि 2 किलो चांदीसह मौल्यवान ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. चोरी उघडकीस येऊ नये म्हणून सीसीटीव्हीचं रेकॉर्डही चोर आपल्यासोबत घेऊन गेलेले आहेत. Bhandara शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाचा अपघात झाला. ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. वाहनचालक फरार झाला असून जनावरांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आले. गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली.